महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
स्वागत समितीचे कार्याध्यक्ष महेंद्र.
उपस्थित असलेले आदरणीय भिक्खू, त्याच्यानंतर सरदारजी, आमदार जयस्वाल साहेब, खासदार कराड साहेब आणि या महापालिकेचे आपल्या महानगराचे आयुक्त, पोलीस आयुक्त साहेब आणि सर्व आदरणीय मंडळी, पृथ्वीराज भाऊ, मिलिंदजी, आमचे अध्यक्ष विजयजी आणि सर्व ही मंडळी, आदरणीय मंडळी, मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण या कार्यक्रम म्हणजे चौदा एप्रिलचं उद्घाटन केलेलं आहे आदरणीय मंडळीच्या हस्ते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आपण जयंती साजरी करणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना एक गोष्ट आपण ध्यानात ठेवावी, एका महान नेत्याला आपण अभिवादन करणार आहोत. जगामधल्या, नुसत्या देशातल्या नाही तर जगामध्ये ज्याला महान म्हटलं जातं अशा नेत्याला आपण अभिवादन करणार आहोत. आणि बाबासाहेबांचा विचार नेमका काय हा आपण समजून घेतला पाहिजे की बाबासाहेबांनी सामान्य माणसाला महत्त्व दिलेलं आहे. सामान्य माणसाच्या हातात बाबासाहेबांनी ह्या देशाचं राज्यसूत्र दिलेलं आहे आणि म्हणून आपण तितक्याच तोला मोलाचे आहोत आणि बाबासाहेबांनी सांगितलेली शिकवण आपण अंमलात आणली पाहिजे ही एक अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट की बाबासाहेबांचं महात्म्य, तीन हजार वर्षाची गुलामगिरी बाबासाहेबांनी तीन हजार तीस वर्षात संपवली बाबासाहेबांनी. तीस हजार वर्षाची गुलामगिरी बाबासाहेबांनी फक्त तीस वर्षात संपवली. असा महान नेता आज आपल्याला मार्गदर्शन करतो आहे. त्यांचं आज एकशे चौतीसावी जयंती आहे आणि त्यांना जाऊन जवळजवळ साठ पासष्ट वर्ष झाले आहेत. ते गेल्याच्या नंतर सुद्धा त्यांची शिकवणूक, त्यांचे सद्गुण, त्यांचे विचार आज देशाला आणि आपल्या संपूर्ण समाजाला उत्कर्षाकडे नेत आहेत. बाबासाहेबांनी एका माणसाची दखल घेतली नाही. बाबासाहेबांनी एक शिवूरच्या बंगल्याची गोष्ट सांगतो मी, कदाचित जास्त वेळ होईल, फक्त एका मिनिटात सांगतो की त्या ठिकाणी बाबासाहेब थांबले होते आणि सगळ्या लोकांना कळालं की बाबासाहेब आले आणि बाबा बाबासाहेबांना भेटायची रीग लागली लोकांची. बाबासाहेबांकडे त्यावेळी जो माणूस आला त्या माणसानं बाबासाहेबांना सांगितलं की माझ्या बायकोवर एका श्रीमंत माणसाने गावातल्या बलात्कार केलेला आहे आणि मी त्याचं काहीही करू शकत नाही, मला मदत करा. बाबासाहेब म्हटले की उठ, तुझ्यासारखा मूर्ख आणि नालायक माणूस मी पाहिला नाही, जा पहिल्यांदा त्याचा जीव घे, त्याला शिक्षा कर आणि मग तुला कसं सोडवायचं हे मी ठरवतो. आणि बाबासाहेबांनी त्याला जेव्हा स्पिरिट दिलं तेव्हा त्या माणसानं खरोखर त्या माणसाचा बदला घेतला आणि मग बाबासाहेबांकडे आला. बाबासाहेबांनी सांगितलं की मी आता तुला सुरक्षित ठेवतो. ही जी घटना आहे या घटनेवरून आपण लक्षात घ्या की बाबासाहेबांनी तुम्हाला स्पिरिट दिलेलं आहे, बाबासाहेबांनी तुम्हाला एक शक्ती दिलेली आहे, त्या शक्तीचा तुम्ही वापर करा हे बाबासाहेबांनी शिकवलं. आणि आज संपूर्ण देशामध्ये सर्वसामान्य माणूस उठून आता माणूस म्हणून उभा राहतोय, मोठमोठ्या पदावर जातोय, मोठमोठे हुद्दे पाहतोय. अशा पद्धतीनं आज माणसं शिकून वकील झालेत, डॉक्टर झालेत, बॅरिस्टर झालेत, संपूर्ण क्षेत्रामध्ये त्यांनी आपला प्रभाव निर्माण केला. हे केवळ बाबासाहेबांनी केलं. आणि मागची तीस वर्ष तीस हजार तीन तीन वर्ष हजार वर्षाची गुलामगिरी बाबासाहेबांनी संपवून टाकली आणि माणसाला माणूस म्हणून एक मोठेपण दिलेलं आहे. त्या मोठेपणाला आपण चौदा तारखेला वंदन करणार आहोत. त्यासाठी आपण सगळ्यांनी तयार असावं असे एक असं एक आव्हान करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
आदरणीय आमचे सरदारजी गुरु त्यांचे गुरु गोविंद सिंगजी याच्यातले आणि या ठिकाणी या कार्यक्रमाचे कार्यक्रमाला उपस्थित आपले राजा देशाचे माजी अर्थमंत्री आदरणीय भागवतजी कराड साहेब, या शहराचे लोकप्रिय सी पी साहेब श्री पवार साहेब, त्याचबरोबर यांचे अध्यक्ष विजय मगरेजी, त्याचबरोबर समितीचे जे श्री कार्याध्यक्ष महेंद्रजी सोनवणे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित इक्बाल सिंग गिल, गौतमजी खरात, गौतमजी लांडगे, त्याचबरोबर पृथ्वीराजजी पवार, राजीवजी शिंदे आणि या ठिकाणी उपस्थित सर्व जमलेले माता बंधू आणि भगिनी. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती आपण या ठिकाणी साजरी करण्याच्या ऑफिसच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित आहे. खरं पाहिलं तर बाबासाहेब आंबेडकरांचं आत्ताच आमची सी पी साहेबांबरोबर मीटिंग झाली, आपले जे जे प्रश्न असतील मी सांगितलं, पन्नास वर्षामध्ये कुठल्या समाजामध्ये कधी वादविवाद झाला नाही, चांगल्या पद्धतीमध्ये आम्ही या ठिकाणी पूर्ण जयंती या ठिकाणी साजरी करत असतो. मी सर्व मंडळाच्या अध्यक्षांना, पदाधिकाऱ्यांना विनंती करत की आता या ठिकाणी सांगत असताना गौतम खरातजींनी सांगितलं की आपण ज्यावेळेस मंडळात जात असतील त्या मंडळामध्ये महिलांना कुठं त्रास होता कामा नये, कुठं कोणाला धक्के लागता कामा नये, आपल्या सर्वांची सुद्धा जबाबदारी असती. जेवढी आपण पोलिसांकडे जबाबदारी टाकतो तेवढी आपली सुद्धा जबाबदारी आहे. आपण चालत असताना कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचं काम सुद्धा या ठिकाणी आपलं असतं. म्हणून माझी आपल्या सर्व विनंती, या मंडळाचं संस्थापक अध्यक्ष मनापासून धन्यवाद देतो की हा मंडळ खरं पाहिलं तर पाच रुपये न घेता हा मंडळ किती चौथा वर्ष आहे, एक पाच पैसे कोणाकडून घेत नाही आणि हा मंडळ या ठिकाणी चालवतात आणि ज्यांना मदत लागते त्यांना मदत देत. आणि त्या बॅनरवर कोणाचाही फोटो बाबासाहेबांशिवाय नसतो, कारण की शेवटी एवढं चांगलं काम करणे हे संघटना आहे. मी त्यांचं खरं मनापासून मनापासून अभिनंदन करतो. खरं पाहिलं तर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सुद्धा झाला असता आणि पाण्याची लाईन त्याच्या खालून गेल्यामुळं जवळपास सहा महिने त्याच्यामध्ये गेलं. संभाजी महाराजांची सुद्धा त्या ठिकाणी सहा महिने पाईपलाईन काढण्याला वेळ गेला. या ठिकाणी बसलेले सर्व सभागृहाचे माझे मित्र आहे, त्यांना विचारा सर्वात पहिलं काय केलं असेल तर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटर त्यावेळेस तीन कोटी रुपयाचा मी बांधला आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा तीन कोटी रुपयामध्ये त्या बांधलं. अब्दुल कलाम आझाद रिसर्च सेंटर ते सुद्धा या ठिकाणी बांधलं, कारण की कुठं जातीवाद नव्हता, सर्वांनी चांगलं शिकावं. कारण की काय झालं, आपण हे काम करत असताना आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली शिकवण, आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली शिकवण आपण चांगल्या पद्धतीने सर्वांनी करावी.